नमस्कार मित्रांनो, ठाकरेंची जाहीर माफी, खासदारांची घरवापसी तर ठाकरेंचा मास्टर स्ट्रोक. काय मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्धव ठाकरेंचा अखेर शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का, खासदाराची झाली घरवापसी. खासदारांनी म्हटले, थोडं भरकटलो होतो, पण आता मात्र माझी चूक झाली, मला मान्य आहे. आता ठाकरेंशी आयुष्यात गद्दारी कधीच नाही. ठाकरे गटात प्रवेश करतानाच शिवसेनेच्या खासदारांना मागितली माफी. मित्रांनो, सध्या गेल्या काही दिवसापासून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून 40 आमदारांनी आणि 13 खासदारांनी शिवसेनेतून पलायन केलं. यावेळेस बरेच खासदार, आमदार, पदाधिकारी, अनेक नेते, कार्यकर्ते यांनी उद्धव ठाकरेंना सोडून शिंदे गटात जाणं पसंत केलं. परंतु आता मात्र त्यांना आपली चूक समजल्याचं चिन्ह समोर येऊ लागलं आहे. असंच एक चिन्ह म्हणजे नगर जिल्ह्यामध्ये सध्या शिवसेना अतिशय मोठ्या ताकदीने उभी राहत असताना सध्या बबनराव घोलप हे शिवसेनेचे भावी खासदार असताना मात्र नवीन चेहरा पुन्हा एकदा शिर्डीचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी आपल्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करून पुन्हा बबनराव घोलप यांच्याऐवजी मला उमेदवारी द्या असं ठाकरेंना म्हणून त्यांनी शिवसेनेत प्रवेश करून घेतला आहे. यामुळे सध्या शिवसेना या दुभंगली गेल्याचं चिन्ह आहेत. बबनराव घोलप हे नाराज असल्याची चर्चा आहे, परंतु उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत हा पक्षप्रवेश झाल्याने सध्या शिवसेनेला मजबूतीचे दिवस आलेले आहेत. मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपलं मत नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.